त्या ऊसाचा आहे ना, इथं आहे ना गुळ बनतो, गुळ. या इकडं. ऊसाचा रस काढायचं मशीन आहे. ज्यूस, ऊसाचा रस प्यालाय का तुम्ही?
हो.
प्यालाय ना? हा, त्याला रस काढायचं मशीन आहे.
हो.
त्याच्यातून रस निघतो.
हो.
ऊस कसं टाकतो सांगा ना त्यांना थोडं.
ऊस तिथं घालतात ह्याच्यात. हे पलीकडे दिसतं.
पुढे जरा. हा.
ह्याच्यात ऊस घालतात.
बघितलं का? व्यवस्थित बघा.
ऊसाची चुरटी माहिती आहे ना? हा, मग ह्यातून ऊस घातला ना, रस त्याच्यात जातो आणि चुरटी ह्याच्यात येते. मग ह्याच्यातून वर जाते पार तिथं आणि त्याच्यातनं परत त्याच्यात जाते त्या पायपात आणि त्या पायपातून सरळ पुढे जाते त्या कड्यापर्यंत. या इकडं. बरं का? ह्याच्यातून परत त्या घरात जाते आतल्या. हे ह्याच्यात दिसतंय का?
त्याला काय म्हणताय सांगा.
त्याला चुलांगण म्हणतात, चुलांगण.
हा, इंग्रजी भाषेत बॉयलर.
बॉयलर काय? मग त्याच्यातनं गेली ना,
तिथे पेटाचं जाळ होतं तिथं.
ह्याच्या खाली जाळ करतो.
हो.
जाळ आहे ना, जाळ. जाळ त्याच्या खाली.
यात काय आहे, समजलं का?
यात काय माहितीये का? ऊसाचा रस आहे. पहिल्यांदा तिथं येतो, मग दुसऱ्यांदा इथं येतो आणि मग तिसऱ्यांदा इथं येतो, बरं का? मग इथं गुळ तयार होतो गरम झाल्यानंतर आणि मग इथून गुळ आहे का खाली येतो. खाली तुम्हाला दाखवायला येतो.
पहा, एक लक्ष द्या, इथं आल्यानंतर याला खालून आहे ना, मग पाहिलं ना, जाळ दिलं जातं, हे तापलं जातं.
चूल असते ना आपल्या घरात, चूल. चुलीवर कसं आपला चहा होतो, कालवण भात.
खवा खवा करतो का नाही आपण दुधाचा? हा, दूध आटून आटून खवा होतो ना घट्ट. तशा प्रकारे इथं काय होतं, ऊसाचा रस पातळ आलं की तापल्यानंतर त्यातलं पाणी पाणी निघून जातं वरचं आणि घट्टपणा राहिल्यानंतर त्याच्यातून याच्या त्याच्यातून याच्यात येतो. पूर्ण घट्ट झालं की तुमच्या खाली सोडतात.
मग खाली इकडे येतं. इथून आला ना खाली, ह्याच्यात येतं. हा, याला वाफा म्हणायचं. हा, वाफेत येतं त्या. आणि मग हे आहे ना फावडी, फावडी असते सगळे, त्या फावडीवर त्याला हलवून घट्ट बनवायचा. हलवून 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 घट्ट बनवला ना की मग तो घट्ट होतो.
आणि घट्ट झाला ना की मग या डब्यात भरायचं. हे डबे आहेत ना, हे साचा आहे. मग असा आकार येतो त्या डब्यात टाकल्यानंतर. हा कसा आकार आला? असा आकार येतो. आणि त्या आकाराला मग एकदा तो कडक झाला ना, तसंच राहतो, मग तो लूज होत नाही. आपल्या घरी गुळ येतो ना, तसा गुळ होतो.
हे पाय छोटे छोटे आहेत आणि इकडं मोठी डेबे दिसते का? पहिले का मोठी, हे मोठी बादली जी असते ना आपली, त्या बादलीत ओततात प्लास्टिकच्या. मग थोडं गार झालं की मग ते परत उलट करून ठेवतात खाली. ठीक आहे बा, इथे ठेवले त्यांनी, काही साचे ठेवले. आणि नंतर इथे प्लास्टिकमध्ये पॅकिंग करतात. पॅकिंग केलं की मग या ते बॉक्समध्ये भरतात बघा. पूर्ण पॅकिंग झाली, मग बाजारात विकायला घेऊन जातात. तुम्हाला इथे काय साठी आलं माहिती आहे का? मोठे झाल्यावर तुम्ही सुद्धा असे उद्योजक होऊ शकता. उद्योजक कळलं ना? हा, म्हणजे तुम्ही तुमचा स्वतःचा व्यवसाय करता येऊ शकतो तुम्हाला. म्हणजे प्रत्येक वेळेस सगळ्यांनी नोकरी केली पाहिजे, शेती केली पाहिजे असं काही नाही. शेतीवर आधारित हा काय आहे? उद्योग आहे. म्हणजे ऊस हा काय आहे? कच्चा माल आहे. ऊस काय आहे? कच्चा माल आहे. त्याच्यावर प्रक्रिया करून हा पक्का माल तयार केलेला आहे. आणि आता हा इथून काय करणार? बाजारात विक्रीला येणार. कशातून येणार? म्हणजे याला वाहतुकीचं साधन लागेल, आहे की नाही? म्हणजे जीपमध्ये म्हणा, टेम्पोमध्ये म्हणा.